MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भीम आर्मी संघटनेची फलटण तालुका व शहर कार्यकारिणी जाहीर. भीम आर्मी एकता मिशन संघटनेची फलटण शहर व फलटण तालुका कार्यकारिणी आज कोळकी येथील फुले शाहू आंबेडकर समाज मंदिर येथे सर्व महापुरुषांना अभिवादन करून जाहीर करण्यात आली. त्यावेळी फलटण तालुका अध्यक्ष अजित संभाजी मोरे यांच्या नेतृत्वाखाली तर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण काकडे साहेब, सुनील पवार तालुका उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीत नवीन पदनियुक्ती करण्यात आल्या. शहर अध्यक्ष म्हणून राहुल हनुमंत गुंजाळ तर प्रतीक प्रभाकर अहिवळे शहर सचिव म्हणून, तर आशुतोष ज्योतिराम डोईफोडे शहर कार्याध्यक्ष, तर कुणाल सुभाष अहिवळे शहर संपर्क प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आले. त्याचबरोबर मंगेश मारुती ननावरे तालुका सचिव म्हणून, तर यश उदय अवघडे तालुका संपर्क प्रमुख म्हणून, तर गणेश मधुकर सूर्यवंशी सातारा जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून नियुक्त्या करण्यात आल्या. त्यावेळी शरद यशवंत रणवरे ही उपस्थित होते. त्यावेळी राष्ट्रगीत म्हणून व भारतीय संविधान प्रतीचे सामूहिक वाचन करण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.